Hi, hello, good morning. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे धुलीवंदन. धुलीवंदनच्या तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. तर आमच्याकडे ना धुलीवंदनला पुरणपोळी करत असतात. तर मी होळीला काय करतात ते मी तुम्हाला दा दाखवलंच त्या व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये ना आमच्याकडे धुलीवंदनला पुरणपोळी करतात. तर ती पुरणपोळीची थोडक्यात रेसिपी आणि कसे प्रकारे आमच्याकडे धुलीवंदन साजरं करतात हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओतून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर मी एक वाटी सॉरी छोटा डबा आहे तेवढा भरून पुरणाची डाळ घेतली, म्हणजे चणा डाळ घेतली आहे. तर ती डाळ आहे ना स्वच्छ तीन पाण्याने धुवून घेते. तर त्यानंतर कुकरला लावायची, स्वच्छ तीन पाण्याने धुवून घेते चांगली. तर काही ठिकाणी धुलीवंदनच्याच दिवशी ना रंगपंचमी करतात. तर आमच्याकडं काय धुलीवंदनच्या दिवशी रंगपंचमी करत नाही. धुराडा म्हणजे असं धुराडा खेळल्या जातो असं म्हणतात. मला काही एवढं नक्की माहीत नाही. आम्ही मळ्यात राहतो आणि हा कार्यक्रम गावात होत असतो, त्यामुळं मला काही एवढं माहिती नाही. पण थोडक्यात सांगते मी तुम्हाला. धुलीवंदनच्या दिवशी धुराडा करत असतात आमच्याकडं. ते जी राख असते ना होळीची ती खेळत असतात. तर आहे ना त्या दिवशी ना वीर नाचवतात, एवढं माहिती आहे मला. वीर नाचवता असतात त्या दिवशी. ज्या घरामध्ये म्हणजे ज्यांच्या घरामध्ये वीराचा टाक असतो ना तो टाक घेऊन जायचा आणि होळीभोवती पाच फेरे किंवा तिथं थोडंसं नाचायचं आणि वीर घेऊन यायचा. त्यानंतर आपण जे पुरणाचे रोट केलेले असतात ना ते उधळायचे असतात आणि त्यानंतर मग घरी यायचं आणि तळी भरायची. असा कार्यक्रम असतो आमच्या तिथं धुलीवंदनच्या दिवशी. तर असो चला, प्रत्येकाची पद्धत, प्रत्येक गावची ही पद्धत वेगवेगळी असते. तर मी आता आहे ना स्वच्छ तीन पाण्याने डाळ धुवून घेतली आहे आणि कुकरमध्ये पण पाव चमचा हळद टाकली आणि थोडंसं दोन चमचे आहे ना पोहे खायचे दोन चमचे ना तेवढं तेल टाकलं आणि त्यानंतर आता कुकरचं झाकण लावून देते, हलवून घेतली डाळ. आणि तेल आणि हळद जर टाकली ना, हळदीनं काय होतं डाळीचा कलर खूप छान येतो आणि पोळ्यांचा पण येतो आणि तेलाने ना एकदम मऊसूत आणि पटकन डाळ शिजल्या जाते. तर बघा डाळ पण शिजायला ठेवली मी, एक कुकरची शिट्टी पण झाली आहे. आणि इकडं आहे ना पुरणाचा सॉरी पोळ्यांसाठी पीठ म भिजवायचं आहे. तर त्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकते आहे आणि पाण्यामध्ये ना हळद टाकते आहे. पाव चमच्याला कमी हळद आहे, थोडीशी हळद टाकते पाण्यामध्ये, म्हणजे पोळ्यांचा कलर पण आपल्याला पिवळा येईल. आणि आपण जर पिठात टाकली ना ते काही ठिकाणी लागते, काही ठिकाणी लागत नाही हळद. त्यामुळे ना पाण्यात टाकायची, पाण्यात आहे ना सर्वकडं म्हणजे असं सर्वत्र पसरल्या जाते ती हळद आणि कलर पण छान येतो. तर बघा आता मीठ आणि तेल चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आहे ना आपण पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, भिजून घ्यायचं आहे चांगलं. आणि पूर्ण टाकलं का शिजायला त्याच वेळी पुरणाचे पोळ्याचं पीठ शिजून घ्यायचं आहे पुरणपोळीचं.
म्हणजे काय होतं तोपर्यंत आहे ना आपलं पुरण बिरण वाटस आहे ना पीठ पण चांगलं भिजून जातं आणि पोळी पण एकदम नरम सूट आणि टम्म फुगलेली येते। तर बघा अशा पद्धतीने ना मी पीठ भिजून घेते आणि एकदम मऊसूत पीठ भिजवायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, एकदम मीडियम साईजचं आणि खूप छान पीठ भिजवायचं। तर बघा एवढं पीठ मी भिजून घेतलंय, त्यावरून थोडा पाण्याचा शिपका देते आणि झाकण ठेवून आहे ना बाजूला ठेवून देते। तर बघा बाजू आता आहे ना बाजूला ठेवून देते। इकडं कुकरच्या शिट्ट्या पण झाल्या आहे, एका साईडला भात पण शिजतोय एका शेगडीवर आणि पुरण पण छान मऊसूत असं मस्त शिजलंय बघा, छान पुरण शिजलंय। तर आता हे पुरण आहे ना गाळून घेते, म्हणजे यामध्ये जे पाणी आहे ना ते कटाच्या आमटीसाठी लागतं ना, तर ते बाजूला काढून घेते आणि चाळणीवरती ना डाळ उलथू उमथून घेते, सॉरी, तर म्हणजे आमच्याकडे असंच म्हणतात। तर डाळ पूर्ण काढून घ्यायची कुकरमधून आणि पाणी चाळणी म्हणजे चाळणीतून पाणी बरोबर नितारल्या जातं, ते आमटीला कामं येतं। आणि आता आहे ना जे वरची डाळ आहे ना ती पूर्ण परत कुकरला टाकून घ्यायची, म्हणजे परतून घ्यायचं पुरण। तर थोडीशी डाळ आहे ना मी रशीसाठी काढून घेते गूळ कालवायच्या आधीच। तर हे बघा एवढी डाळ आहे ना रशीसाठी काढून घेते आणि आता ही डाळ आहे ना परत कुकरमध्ये टाकते। तर यामध्ये गूळ टाकून आणि आपल्याला आहे ना पुरण चांगलं परतून घ्यायचं आहे। तर अशा पद्धतीने जर केलं ना पुरणपोळ्या एकदम छान होतात आणि दोन ते तीन दिवस आरामात टिकतात, खराब नाही होती। तर <clears throat> गूळ आहे ना आपल्याला आपल्या आवडीनुसार घालायचा आहे, खीर पण असते ना त्यामुळं आहे ना पुरणपोळी थोडी फिकी करतो आम्ही, म्हणजे दोन्ही गोड गोड चांगलं नाही लागत खायला। तर आता हे पुरण आहे ना असंच एकसारखं एकसारखं हलवत आहे ना आपल्याला आटून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे पुरण, म्हणजे आहे ना खाली डागणार नाही. आणि आपण असंच जर सोडून दिलं ना तर खाली डागून जातं, त्यामुळं. आणि एकदम बारीक गॅसवर आटवते मी, त्यामध्ये वेलची पूड आणि जायफळ पूड टाकते थोडीशी एक चमचाभर आणि चांगलं आटून घ्यायचं आहे। हे बघा अशा पद्धतीने आटून घेतलं मी आता। तर बघा आणि एका साईडला आहे ना रशीसाठी कांदा पण परतून घेते, म्हणजे दोन्ही पण कामं होतात। तर बघा आता आहे ना या असं पुरण आटून घेतलंय मी, तुम्हाला दाखवते बघा अशा पद्धतीनं। आणि आता आहे ना ग्लासच्या साहाय्याने ना चाळणीवर अशा पद्धतीने ना पुरण वाटून घ्यायचं आपल्याला. आणि इतकंच होतं, काहीच वेळ लागत नाही, कारण पुरण आटवेल राहतं ना आधीच खूप अशी मऊसूद डाळ झालेली राहते आणि त्यानंतर ग्लासनी जर अशी रगडली ना आणि खूप पटकन होती, तर काहीच वेळ लागत नाही. नाहीतर तुम्ही म्हणजे तांब्या पण घेऊ शकता, तांब्यानी पण असं रगडून रगडून पटकन होती. तर असंच पुरण आपण सर्व वाटून घेतलंय आता. तर हे बघा काहीच राहिलं नाही, एक सुद्धा डाळुंबी नव्हती, खूप छान असं पुरण शिजलं होतं. तर एवढं पुरण झालं त्याचं.
एक डब्या डाळीचं. तर एवढं पुरण आम्हाला पुरेसं आहे, दोन टायमाला होऊन जाईल आमचंवालं एवढं. तर आता आहे ना पुरणाच्या पोळ्या करून घेते मी. गॅस खाली घेतला आहे आणि खाली घेऊनच पुरणपोळ्या करते, कारण एवढ्या पोळ्यावरती करायला खूप कंटाळा येतो. बाहेर चुलीवर करणार होती पण आहे ना बाहेर चुलीवर खूप ऊन आलेलं आहे, त्यामुळे आहे ना इथं खाली गॅस घेऊन इथंच करते पुरणपोळ्या. आणि तर बघा पुरणपोळ्या कशा मस्त असं टम्म फुगल्या आहे, खूप छान असं नरम असं पोळ्यांचं पीठ झालं होतं आणि खूप छान पोळ्या पण खूप छान आल्या, अशा कलर पण खूप छान होता आणि असं नरम सूत पोळ्या आल्या एकदम होटांना चावाव्यात अशा. तर असो चला आता सर्व पुरणपोळ्या करून घेते मी. तर बघा अशा मस्त कलर आलाय पुरणपोळ्यांचा, खूप छान अशा मऊसूत पुरणपोळ्या झाल्या. इकडं कुरडई पापड तळले, इथं खीर केली आहे. तर बघा मस्त अशी तांदळाची म्हणजे भाताचीच खीर बनवली मी, तांदूळ काय भिजत नव्हते घातले. आणि इथं बघा मस्त अशी कटाची आमटी केली आहे. तर ही आमटी ना म्हणजे इथला मसाला आहे ना आमचा घरचाच होता, काहीच नाही, फक्त येळवणीचं पाणी म्हणजे आमटीचं जे आपलं डाळीचं पाणी होतं ना ते, आणि तेवढी डाळ भिजवून वाटून घातली मी, बाकीचं काहीच नाही. आणि तरी बघा किती छान आली आहे, सुगंध पण खूप छान आहे.
तर चला आता आहे ना पाच वाजले, पाच वाजता परत व्हिडिओला सुरुवात केली. दुपारी ना थोडासा आराम केला, कारण खूप असं ऊन होतं, तर त्यामुळं आणि सकाळचं आवरता आवरता बराच वेळ झाला होता. तर आता आहे ना व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर आता विराज गेलाय गावामध्ये. आमच्याकडे काय असतं माहिती का, धुलीवंद ज्या दिवशी धुलीवंदन असतं ना त्या दिवशी वीर नाचवल्या जातात. तर त्या घरामध्ये जो वीराचा टाका असतो ना तो घेऊन जायचा, खोबऱ्याची वाटी घेऊन जायची आणि वीर नाचवायचं. तिथं होळीभोवती ना नाचायचं किंवा अशा पाच प्रदक्षिणा घालायच्या होळीला. आणि रोट केलेले असतात पुरणाचे, तर ते पुरणाचे रोट द्यायचे आणि ते दिलं का मग घरी यायचं आणि तळी भरायची. तर ते गावातलं काय तुम्हाला मी शूट करणार नाही, कारण विराजकडं काय फोन नाही आहे, तो फोन पण घेऊन गेला नाही. आणि पण मग इथं आल्यानंतर आहे ना जी तळी भरतील ना ते ती तुमच्या संग शेअर करणार आहे. तर मग गावगावची पद्धत वेगवेगळी असते, कोणाकडं कशी पद्धत असते, तर आमच्याकडं अशी पद्धत आहे. तर चला आता आहे ना तो आल्यानंतर आहे ना ती जी तळी भरतील ना तर ती तुमच्या संग शेअर करत करतच भ इथून पुढचा व्हिडिओ चालू कराल मी आता. तर चला.
तर बघा विराज पण आलाय गावातून. तर हे बघा अशा पद्धतीने ना कोऱ्या कापड कापडामध्ये ना एक खोबऱ्याची वाटीन विराचा टाक न्यायचा असतो आणि तो एका साईडला अशा एका कोपऱ्याला आहे ना बांधून घ्यायचा असतो. तर त्याच कपड्यांनी बांधायचा असतो, पण विराजला काय आठवणच नाही राहिली. आम्ही सांगितलं होतं, त्यांनी सुतळीनं बांधून घेतला, बाबा रागवत होते त्याला. तर चला असो आता ते तळी भरून घेतील.
असे इथून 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 असे गंधाचे टिपके द्यायचो, मळवट भरायचे, टोप्या घालायचे.
बरोबर. नाही.
तू काय पाहू राहिला? आवर ना.
याला वाटी लय भारी तुमची घरगुती घरा.
शर्ट घालून मी दोन.
हा.
बोल वळे की घे, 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 बोल वळे की घे.
की जय. असेल तिला काही गाणं पण आपल्याला माहिती नाही.
नाही नाही गाणं नाही.
नाही का?
बोल वळे की घे, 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 बोल वळे की घे.
झाला का?
पवार पवाराचीच माणसं जाते का इर नाचवायला, दुसरे नाही जाते का गायकी?
नाही नाही. बोंबले बोंबले सोनवणे उगले
उगले सोनवणे, बोंबले, उगले.
हे इर का बरं नाचे त्या?
खबर नाचे वीर नाचावाच लागत ना मग.
नाही, काही ठिकाणी नाचवते नाही.
नाही नाही
नेमकी नक्की बायाचीच नवस असते.
हा मग
कोणाला माहिती आता?
नाही
कुठं फेकायचं?
इकडे इकडे वळे वळे वळे.
आवाज आला पाहिजे बरं का भैया.
मग येईल ना.
कर ना थोडं.
बोल वळायची जे बस का आला का?
काळा आला रे तू.
हं.
तर बघा तळी भरल्यानंतर आहे ना संध्याकाळी काय स्वयंपाक एवढा करायचा नव्हता. मग साडेसहा वाजले होते. तर मग मी मळ्यात आली तर शेजारीच लसूण लावलेला होता, तर लसूण काढायला आली होती. म्हटलं जेवढा होईल तेवढा, दिवसभर खूप ऊन राहतं, मग संध्याकाळच्या वेळेसच म्हटलं जेवढा होईल तेवढा लसूण काढून घेऊ. तर इथं आहे ना तीन वाफे, मग आत्ता काढू काही आणि काही सकाळी काढता येईल, तर मग होऊन जातील म्हटलं. तर आली होती मळ्यामध्ये, तर हा लसूण काढायचा आहे. लसूण पण खूप कडक जातोय, उपटायला उपटत नाही आहे, खुडून जातो काही काही वेळेस, तर खुरप्याने काढावा लागतो. तर असो चला, तर आता आहे ना संध्याकाळपर्यंत जेवढं होईल तेवढं लसूण काढून घेते आणि मग घरी जाती.
तर बघा संध्याकाळची वेळ झाली आहे.
तर चला.
लसूण पण एक वाफा काढून झाला, एक गमीला भरून ठेवलं, दुसरं पण भरल. आणि आता मी पण घरी चालली आहे आणि व्हिडिओची एंडिंग पण इथंच करणार आहे. तुमच्याकडे धुलीवंदन कशा प्रकारे करतात तेही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओची एंडिंग पण इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.